या घरा घर दिसेना मला, दाखवा दाखवा भीम मार्ग मला. बाबा भटकलो इथं नाही कळेना मला, रंग आकार बाबा साईबाचा झाला. बाबा तुम्ही हाय साहेने आता सांगा बाबाला, दाखवा दाखवा घर माझे मला. साडी कल्पाचा होतो कुठला बला, रंग आकार बाबा तुझा आता झाला. आ तुम्ही असा हेने सांगा रमाबाईला, दाखवा दाखवा घर माझे मला. आग पाण्याची देवाग लागली, जरी भीमलोकाची माझ्या वस्ती भरली. गरु म्हणीन मला सांगा बाबा साईबाला, दाखवा दाखवा घर माझे मला. हो आज आशीर्वाद.